आठवत असेल की निवेदक येतात, ते निवेदक हे स्वतःच गोष्ट सांगतात. सिनेमाला तुमच्यापैकी मी बघतोय चेहरे, सेवन्टी सेवन सेवन्टी एटची फिल्म आहे, तुमच्यापैकी अनेकांचा जन्मही झालेला नाही. तुम्ही गाणी ऐकत.
इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या मी काल जसं बोललो तसं काय शेतकरी कवीला इंटरनॅशनल केलं याचा आनंद आहे आणि मनापासून आनंद आहे की मी अनेक पुरस्कार मिळाले त्याच्यात, पण याच्यामध्ये व्यापकपणे देशात आणि परदेशापर्यंत तो शब्द गेला याचा खूप खूप आनंद आहे. आणि <clears throat> जेवढे जब्बार पटेल या सगळ्या या व्यवहारामध्ये फिल्मच्या काम करणारे जेवढे असेल त्यांचं मना आत्ता जो <clears throat> भाग सांगला सुरुवात इथून झाली. त्याच्या अगोदर फक्त एवढंच सांगतो की रानातल्या कविता हा माझा पहिला संग्रह आला. वाडी करण्यामध्ये गुंग होतो आणि शेती हा माझा प्राण आहे. दुष्काळ आला होता की जब्बार पटेल हे आपणाशी भेटणारे, आम्ही भेटणार आहोत, पण असा असा म्युझिकल सिनेमा आहे, सोळा अठरा गाणी पाहिजे. आणि छाती झडपली की सोळा अठरा गाणी, अरे दोन गाणी सांगते, एकही अनुभव नव्हता ना, त्यामुळे त्याचं पत्र आलं. नंतर मी काही उत्तर दिलं नाही. खेड्यातले लोक माझे जवळपासचे मित्र जे साहित्यिक म्हणले की लताबाई सिनेमा करणे हा गाणं काय टप्पे मारतो म्हणले, हा लताबाई सिनेमा करीन नाही, माडगुळकर शांताबाई जिवंत असताना याला सांगतील का म्हणे. इथून सुरुवात झाली. आणि हा काय लिहिणार काय म्हणे, म्हणजे ठीक आहे दोन तीन गाणी काही करू शकतो, सोळा गाणी म्युझिकल, अर्धा सिनेमा याचा. आणि गंमत अशी की मी नाही म्हणता पुन्हा फोन आला, पुन्हा ठरलं. आणि नंतर मग <clears throat> ठीक आहे मी शेतकरी आहे, दुष्काळातून उभा राहणारा जे सत्व असतं ना शेतकऱ्याचं, ते आव्हान स्वीकारलं पाहिजे. तसं कवितेतला एक छोटा कवी म्हणून मी आव्हान स्वीकारले की हर हरता कामा नाही, फेल झालो तर फेल झालो, नाही कविता चालल्या तर चाललं गाणी, आपण करूया. आणि म्हणून एक एकोणीस मार्च एकोणीस मार्च सत्याहत्तरला प्रभुकुंजला गेलो. प्रभुकुंजला बोलवलेलं होतं, गुढीपाडवा होता आणि देशातली सगळी सत्ता उलथून टाकली त्या दिवशी. असा तो दिवस होता की संपूर्ण पडझड देशाभरची नवीन नवीन सगळी सत्ता आलेली, असा तो दिवस. त्या दिवशी
Indira Gandhi was defeated and the new government, Janata government started. He's talking about the same day.
आणि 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 सगळेच म्हणजे तर असा अशा दिवशी मग मी प्रभुकुंजवर चालत चालत गेलो, तिथे बसलो. मी म्हणलं आपलं ते फरशी इतकी सुंदर होती की आणि माझ्या पायाला किती धुतला साबण तरी माती आहेच. <laughs> आणि म्हणून मी असं पाहत पाहत मागे गेलो आणि पुसलं ते, काही नव्हतं गाठ, पण पुसलं की बाबा अशा ठिकाणी आलो. दरवाजाच्या बाजूलाच मंगेश अशी मोठं मंदिर आहे त्याच्या घरात. मी त्या मंगेशला म्हणलं, बाबा देवा तू जरा आम्हालाही सांभाळ्यांना सांभाळतं, मी नवा येतोय. छानपैकी असं गेलो.